शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे 18/1/2024ला श्री दशरथ कुंजीर साहेब आणि नवनाथ कोलते सर. तर दशरथ कुंजीर साहेब हे आपले काका रिटायर क्लास 1 2चे अधिकारी आहेत आणि त्यांनी रिटायरनंतर आता फळबाग लागवडीकडे जे नियोजन केले आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. नको ते रोप सिलेक्टेड रोपं भरली जातात ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्याचबरोबर रोपं कशी लोडिंग होतात. आता कुंजीर काका जे आहेत यांनी सासवडमध्ये फळबाग लागवडीचं नियोजन केलं आहे. रोप काढा ते फळबाग लागवडीचं नियोजन केलं आहे. तर त्याचबरोबर त्यांचे मित्र आहेत श्री नवनाथ कोलते सर पिसर्वे म्हणून 3-4 किलोमीटरवरती काकांच्यापासून त्या मित्रांनी पण लागवडीचं नियोजन केलं आहे. तर या आज दिनांक 18/1/24चं जे लोडिंग चाललं आहे ते बघू शकतो आपण. अशा प्रकारे हा बेड एवढाच भरायचा इथं आपण, बाकीचा पुढं पुढच्या प्लॉटला भरा. किती झाला ह्यो?
7.
7 8 8 8 8 9 एक मिनिट
हे घे बघ, हे चांगलं आहे.
9 आणि 10 द्या. हो घ्या ते. तुमची 10 झाली का मावशी? या पुढं.
हो बाई, हो बाई. और चालते.
धरा. किती लागतात?
10.
हां चला घ्या, तेवढीच भरा आणि मागे या. एक जण इथं गॅप भरायला चालू करा. तर शेतकरी बंधू जे आजचं लोडिंग चाललं आहे हे अशा प्रकारे सिलेक्टेड रोपं, जी लहान रोपं आहेत ही आपल्याकडे रिबॅगिंगसाठी घ्यायची आहेत. खराब रोपं वाटतात ही सगळी रिबॅगिंगसाठी घेतो आहे आपण आणि सिलेक्टेड रोपं भरली जातात. सदन पद्धतीनं आंबा लागवड, केशर आंबा व त्यामध्ये मिक्स व्हरायटी जर म्हटलं तर देवगड हापूस आणि 2 वर्षामध्ये आपल्याकडे दशेरी, तोतापुरी, बारमाशी, आम्रपाली ह्या सर्व व्हरायटीचा आंबा लोडिंग क्रॉस पॉलिनेशनसाठी. तर तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. याच व्हिडिओमध्ये पूर्ण आपण पुढे माहिती घेणार आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. शेतकरी बंधू नमस्कार. आज 18/1/2024ला जे लोडिंग चालले हे श्री दशरथ कुंजीर साहेब वाघापूरसाठी सासवड पुरंदर. तर काकाने पहिला आपला केशर आंबा लावलेला आहे. आज 18/1/2024ला नवीन बुकिंग हे लोडिंग चाललेलं आहे. रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. 35 एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला पात्र नर्सरी. तर ही जी रोपं आहे ती सदन पद्धतीनं आंबा लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 12 बाय 8 9 बाय 6, 10 बाय 5 ह्या अंतराने लागवड केली जाते. सिलेक्टेड रोपं दिली जातात. नर्सरी शासन मान्य आहे. खात्रीची रोपं बघू शकतो आपण. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता ही जी लागवड आहे, ही सधन पद्धतीनं 12 बाय 6वरती लागवड आहे. एक एकरामध्ये 750 रोपं लागतात. रोप जमिनीमध्ये लागले की पुढच्या वर्षी आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. आता ह्याच वर्षी झाडांना मोहर आलेला आहे, बघू शकतो आपण. हे अशा प्रकारे मोहर आलेला असतो. जरी 1.5 वर्षाचं रोप असलं तरी मोहर येत असतो. मोहर खोडायचा आहे. रोपाला ग्रोथ चांगली आणल्यानंतर आपण रोप लावायचं आहे. आता सधन पद्धतीने आंबा लागवड केल्यानंतर उत्पादन चांगलं का मिळतं? कारण एकरामध्ये रोपं आपली जास्त बसतात. लागवडीपासून रोपं जवळ असल्यामुळे स्पर्धा लागते. त्याचबरोबर रोपाची ग्रोथ फास्ट झाल्यामुळे उत्पादन मिळतं आपल्याला. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन तर मिळतंच आपल्याला. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीशी रोपं बघू शकतो आपण. मावशी, हा पट्टा बरा आहे. इकडे इकडे इकडे. तुम्ही काका तिकडे या. ओ, इकडे या तुम्ही. हो, ही पाटी तुम्ही लागलेच भरायची आहे. द्या ही काढून. हां, द्या इथं. हो, इधर जाओ.
पाट्या भेटते का?
हां, मस्त आहे ती.
तुम्ही फक्त 10ची भरून द्या.
तर अशा प्रकारे 10ची पाटी लोडिंग जी चाललेली आहे ती बघू शकतो आपण. भरा तुम्ही. तर ही जी रोपं आहेत, ही रोपं लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. कुंजीर साहेब आपले हे रिटायर क्लास टूचे अधिकारी आहेत. आता एकदम त्या भागातील प्रगतशील शेतकरी आहेत की जिने डाळिंबमध्ये, त्याचबरोबर पॉलिहाऊसमध्ये जे तिने चांगले नाव कमवलेलं आहे. तर असे आमचे जे शेतकरी आहेत, श्री दशरथ कुंजीर काका, रिटायरमेंटनंतर फळबाग लागवडीकडे त्यांनी जास्त क्षेत्र लागवडीचं नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारे हे लोडिंग चाललेलं आहे. सिलेक्टेड रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. तर आपण सधन पद्धतीनं आंबा लागवड केली तर याचा फायदा काय होतो की रोपाची वाढ फास्ट मिळते, उत्पादन चांगलं, त्याचबरोबर लागवडीपासून एक वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. तर आपण बघू शकतो, पुढील वर्षामध्ये ह्या झाडाला सरासरी आपल्याला दीड डझनपर्यंत आंबा धरता येईल. जशी आपण छाटणी घेतोय तसं त्या प्रकारे आपल्याला छाटणीनंतर फुटव्यांची संख्या वाढते आणि प्रत्येक फांदीला दोन आंबा घेता येतो. आता आज जे लोडिंग चालू आहे त्या ह्याला मोहर जे बघतो आपण, अशा प्रकारे रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं.
11.
खात्रीची रोपं आणि या पुढील वर्षी आपल्याला 3-3.5 डझनपर्यंत माल धरता येतो. तर रोपं दिल्यापासून आपल्याला खत पाण्याचं नियोजन, सल्ला मार्गदर्शन मिळत असतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. आता हे रोप लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि 12 61ची आळवणी द्यायची आहे. त्याचबरोबर एक महिन्यात त्याला DAP ring पद्धतीने द्यायचं आणि त्यावेळी त्याची शेंड्याची 3 पानं कट करायची किंवा कटिंग करू शकतो आपण. त्यानंतर झाडाला फुटवा यायला चालू होतो. जर शेतकरी बंधूंना झाड कट केलं नाही तर वरती शेंड्याची 3 पानं जर काढली तरी त्याला 3D पद्धतीने फुटवा येत असतो. त्यानंतर प्रत्येक 3.5 महिन्याला याचा शेंडा कट करायचा आहे आणि त्यानंतर झाडाची आपल्याला जी ग्रोथ आहे ती फास्ट मिळते. त्याचबरोबर आपण खते ही ती 2 महिन्याला DAP आणि युरिया मिक्स करून रिंग पद्धतीनं मातीची खतं देऊन मातीची भर लावायची आहे. फवारणी जर म्हटलं तर अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी करायची आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण झाडाची ग्रोथ करण्यासाठी युरिया वापरू शकतो. आणि ह्या वर्षी नॅचरल झाडाला आपण आंबा आणायचा आहे. नॅचरल आंबा आणल्यामुळे काय होतं की झाडाची जी ताकद आहे ती तशीच मेंटेन राहते. पुढील वर्षी आपण त्याला कल्टार 1 लिटर पाण्याला 1 मिली वापरून आपण त्याला मोहर जास्त आणून उत्पादन वाढवू शकतो. तर शेतकरी बंधूंना मोहर ज्यावेळी त्याला आपण मोहर येण्यासाठी कल्टार वापरतो बाहेर किंवा सिजेंटा कंपनीचं, त्यावेळी तिची फवारणी पण 1 मिलीनं जर घेतली तर तिची शाकीय वाढ थांबते आणि झाडाला मोहर लवकर येतो. बाजारात आंबा लवकर आल्यामुळे आपल्याला दर चांगला मिळतो. तर आता जी माझी महाराष्ट्रात सध्या आज 18/1/2024ला आंब्याची साईज ही अंड्याच्या आकार एवढी झालेली आहे. असे मी शेतकऱ्यांना जे बागा दिलेल्या आहेत त्याचं मार्गदर्शन केल्यामुळे बागा डेव्हलप झालेल्या आहेत. मावशी, तो गॅप नंतर लावा, भरायला जावा, तिथं गाडी लांब जायची आहे. तर बघू शकतो ह्यात आमचे राजूमामा, आज राजूमामांना 42 वर्षे झालेत. नर्सरीच्या सुरुवातीपासून हे आमचे राजूमामा आहेत. आज तिने एवढं जे सगळं व्यवस्थित अशी जी थप्पी लावण्याचं काम, वन टाईम जरी एका गाडीमध्ये 15,000 20,000 रोपं असली तर हा एकटा माणूस सर्व नियोजन करतो. असे आमच्या नर्सरीमध्ये एकापेक्षा एक हिरे आहेत ज्यांना शैली नर्सरीनं आकार दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघतोय शेतकरी बंधू, आपल्या नर्सरीमध्ये खेळीमेळीचं वातावरण का असतं. तर आज आपल्या नर्सरीमध्ये 35 एकरामध्ये 250 कामगार आहेत. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी आहे. 2 शिफ्टमध्ये काम चालतं. आज 250 कामगार असून त्यांना शाळेसारखी सगळी वागणूक मिळते. सकाळी 9ला प्रार्थना असते, 1ला जेवाय सुट्टी, 1 ते 2 जेवाय सुट्टी, त्यानंतर 2 ते 6 काम चालतं. एक शाळेसारखं काम चालतं. 8 तासाची ड्युटी असते.
दर आठवड्याला पगार होत असतात. आज आमचे वर्कर, आता हेच आमचे राजूमामा, आज त्यांना 42 वर्ष पूर्ण झालेत न आपल्या इथं कामाला असून. तर असे 250 कामगार आहेत आपल्या नर्सरीमध्ये. बघू शकतो, अशी सिलेक्टेड रोपं भरली जातात. आपलं क्वालिटीला जपलं जातं, त्याचबरोबर शेतकऱ्यांना मार्गदर्शन हे ह्याच्यावरती भर असल्यामुळे आपली जी माउथ पब्लिसिटी होते ह्याच्यावरतीच आपली नर्सरीचा बिझनेस आहे. मार्गदर्शन सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे मिळत असल्यामुळे अशा बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आज कुंजीर काका स्वतः येऊन गेलेले आहेत. तर अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आज हा चॅनल जो शेतकऱ्यांचा आहे, कमी कालावधीमध्ये नाव लौकिक मिळालेला असा हा यूट्यूब चॅनल आपला. तर शेतकरी बंधू, आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. 35 एकरात नर्सरी आहे. बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं अशा प्रकारे भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आज जे सरांचे मित्र आहेत त्यांची पण रोपं ह्या गाडीमध्ये लोडिंग आहेत. नवनाथ कोलते सर पिसवरे म्हणून सरांच्या इथून 5 किलोमीटरवरती त्या सरांची रोपं अनलोडिंग करायची आहेत. तर आता आपण जी सिलेक्टेड रोपं देतोय तर अशा प्रकारची खराब रोपं अशी बाजूला काढली जातात आणि ती गॅप फिलिंगमध्ये ठेवून नंतर रिबॅगिंगला घेतली जातात. बघू शकतो आपण, आपल्या नर्सरीमध्ये जे काम चालतं आहे ते 5 वर्षापर्यंत अशी रोपं जी वाढवून आपण खराब रोपं आहेत ती रिबॅगिंगला घेतोय. इतर नर्सरीवाल्यासारखे सरसकट रोपं देत नाही. बघू शकतो आपण, खराब रोप असेल तर बाजूला आधीच केलं जातं. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अशा प्रकारचे आमचे मॅनेजर ओ श्री दिगंबर कुंभार सर इकडे या. आता आमचे जे श्री दिगंबर कुंभार सर येतात, हे इथं मॅनेजर आहेत. आज त्यांना नर्सरीमध्ये 18 वर्षे झालेली आहेत. नर्सरीमध्ये मॅनेजर म्हणून या पदावर काम करतात. आज स्वतः त्यांची ही गाडी आहे. तर आमच्या मालकांनी कामगारांना पण शिका, कमवा, त्याचबरोबर स्वतःच्या पायावर उभं राहावा. याचं उदाहरण म्हणजे आमच्या मॅनेजरकडे पण असल्या गाड्या आहेत. म्हणजे जेणेकरून हां मालकांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे की मालकांच्या बरोबर कामगारांना मोठं झालं पाहिजे, हा उद्देश जर म्हटलं तर ही जी रोपं पाठवण्यासाठी ज्या गाड्या आहेत त्या आमच्या सर्व मॅनेजर स्टाफमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या गाड्या आहेत.
तुम्ही पण मोठं व्हा त्यांची इच्छा.
आणि अशाच प्रकारे सर्व नियोजन असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीची रोपं व्यवस्थित घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. आज जवळजवळ आपले 4500 व्हिडिओ ह्या यूट्यूब चॅनल आहेत.
नाही गिनणार म्हणते.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे. ज्या शेतकरी बंधूंची जमीन हायवे, कनाल, धरणात, विमानतळात जाते त्यांच्यासाठी तयार फळझाडे. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच मिळणार. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.